काय करायलीस राधाताई? बसलीस का समाधानानं? कुठं गेली तुझी सासू? मै सासू उद्धळ भवानी कुठं भटकत राहती की? आई, असं काय बी बोलू नये. आता आता काल परवा लगन झाले तू. ई, तुला काय, तुझी सासू तुला तिळाचं काम लागू देत नसल. तिळाचं? माय, इथला तांब्या इथं करत नाही. तिला एकच काम आहे, तंबाखू काढणे आणि चोळत बसणे. बरं आहे माय, मै सासू इथली वाटी इथं करू देत नाही, आयतं ताट वाढून आणून देते मला. बस गुणानं, मला सासूचं हितच सांगू नको. बस जेवत, मी चालले घरला. ओ, कुठं निघाल्या? बसा इथं. आधी नाव घ्या, मग तिकडं तोंड काळं करा. घेऊ नाव? चांगलं घे बघ. मो नाव मोठं ऐका वाटतंय माय तुला. ऐक मग. आमच्या ह्यांच्या डोळ्याला चावला होता काळा भोर भुंगा. आमच्या ह्यांच्या डोळ्याला चावला होता काळा भोर भुंगा. आणि 4-8 महिने थांब, तुझी सासू बी दाखवते तुला चांगलाच इंगा.
बाई.